नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या केबीडी मराठी या यूट्यूब चॅनलवरती. आपण या ठिकाणी आपल्या मराठी भाषेमध्ये प्रो कबड्डी रिलेटेड आणि I P L related video हे टाकत असतो. तर I P L दोन हजार चोवीसचे ऑक्शन हे झालेले आहे आणि त्याच्यामध्ये कोणता खेळाडू कोणत्या टीममध्ये आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओचा पार्ट नंबर टू आहे. पार्ट नंबर एक हा झालेला आहे. तुम्ही तो अजून बघितला नसेल तर हा व्हिडिओ बघून तो व्हिडिओ बघू शकता. मी त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार आणि शेवटी व्हिडिओच्या एंड स्क्रीनला सुद्धा देऊन देणार. तर चला तर व्हिडिओ सुरू करूया आणि कोणता खेळाडू कोणत्या टीममध्ये आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर ऑक्शनच्या दुसऱ्या राऊंडमध्ये पहिला खेळाडू होता तो म्हणजे शुभम दुबे. शुभम दुबे याला एकूण राजस्थान रॉयलने पाच करोड आठ लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. पुढचा खेळाडू आहे तो म्हणजे समीर रिझवी. समीर रिझवी याला एकूण चेन्नई सुपर किंगने आठ करोड चार लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. समीर रिझवी हा फक्त वीस वर्षीय आहे. पण तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, नेमकं या खेळाडूवर एवढी बोली का लागली? तर या खेळाडूच्या नावावर खूपच सारे रेकॉर्ड आहेत. त्याच्यामध्ये त्याने U P T T twenty जी लीग असते त्याच्यामध्ये धमाकेदार कामगिरी गाजवली आहे. त्याने नऊ सामन्यात दोन शतकं असे मारत एकूण चारशे पंचावन्न धावा मारल्या आहेत. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये सुद्धा त्याने खूपच धुमाकूळ गाजवली होती, म्हणून त्याला चेन्नई सुपर किंगने आपल्या संघामध्ये घेतले आहे. तर समीर रिजवान आपल्याला दोन हजार चोवीस I P एलमध्ये चेन्नई सुपर किंगकडून खेळताना दिसणार आहे. तर पुढचा खेळाडू होता तो म्हणजे अंगकृष्ण रघुवंशी. अंगकृष्ण रघुवंशी याला बेस्ट प्राईसमध्ये के के आरने घेतले आहे आणि तो आपल्याला आता के के आरमध्ये दिसणार आहे. पुढचा खेळाडूला सुद्धा बेस्ट प्राईसमध्ये घेतला आहे, तो आहे आशिष कुलकर्णी. आशिषला लखनौने घेतले आहे. पुढचा खेळाडू होता तो म्हणजे शाहरुख खान. शाहरुख खानला एकूण सात करोड चार लाख रुपये देऊन गुजरातने आपल्या टीममध्ये घेतले आहे. पुढील खेळाडू होता तो म्हणजे रमनदीप सिंग. रमनदीप सिंगला बेस्ट प्राईसने के के आरने आपल्या टीममध्ये घेतले आहे. पुढील खेळाडू होता बॉलर तो म्हणजे यश दयाल. यश दयाल हा मागच्या सीझनला गुजरातकडून खेळला होता, परंतु या सीझनला तो आर सी बीकडून दिसणार आहे. आर सी बीने एकूण त्याला पाच करोड रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. तो आहे तो म्हणजे कुमार कृषंग. कुमारला एकूण सात करोड दोन लाख रुपये देऊन दिल्ली कॅपिटल्सने आपल्या संघामध्ये घेतले आहे. तो आपल्याला आता दिल्लीकडून खेळताना दिसणार आहे. पुढचा खेळाडू आहे तो म्हणजे एम सिद्धार्थ. एम सिद्धार्थला एकूण दोन करोड चार लाख रुपये देऊन लखनौने आपल्या टीममध्ये घेतले आहे. पुढचा खेळाडू आहे तो म्हणजे श्रेयस गोपाल. श्रेयस गोपालला मुंबई इंडियन्सने वीस लाखच्या बेस्ट प्राइसमध्ये घेतले आहे. श्रेयस गोपाल पहिले सुद्धा मुंबईसाठी खेळला आहे आणि तो आता सुद्धा आपल्याला मुंबईकडून खेळताना दिसणार आहे. पुढचा खेळाडू आहे तो म्हणजे रसिकदार. रसिकदारला बेस्ट प्राइसने दिल्ली कॅपिटल्सने आपल्या टीममध्ये घेतले आहे. तो आता आपल्याला दिल्लीकडून खेळताना दिसणार आहे. खेळाडू आहे टॉम करन. सॅम करनचा भाऊ हा टॉम करन आहे. त्याला एकूण एक पॉईंट पन्नास लाख म्हणजे एक करोड पन्नास लाख रुपये देऊन आर सी बीने आपल्या टीममध्ये घेतले आहे.
पुढील खेळाडू आहे तो म्हणजे डेव्हिड विली. डेव्हिड विलीला दोन करोड रुपये देऊन लखनौने आपल्या टीममध्ये घेतले आहे. पुढील खेळाडू आहे कार्तिक त्यागी. कार्तिक त्यागीला गुजरातने एकूण साठ लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. पुढील खेळाडू आहे तो म्हणजे पेसर जॉन्सन. पेसर जॉन्सनला खूपच मोठी रक्कम भेटली आहे. एकूण दहा करोड रुपयेमध्ये त्याला गुजरातने घेतले आहे. पुढील खेळाडू आहे तो म्हणजे नुवान तुषारा. नुवान तुषाराला एकूण चार पॉईंट आठ लाख रुपये देऊन मुंबई इंडियन्सने आपल्या टीममध्ये घेतले आहे. नुवान आता आपल्याला मुंबईकडून खेळताना दिसणार आहे. पुढचा खेळाडू आहे तो म्हणजे जॉय रिचर्डसन. जॉयला एकूण पाच करोड रुपये देऊन दिल्ली कॅपिटल्सने आपल्या संघामध्ये घेतले आहे. पुढचा खेळाडू आहे तो म्हणजे मुस्तफिजूर रहमान. मुस्तफिजूर रहमानला एकूण दोन करोड रुपये देऊन चेन्नई सुपर किंगने आपल्या टीममध्ये घेतले आहे. पुढचा खेळाडू आहे तो म्हणजे अजमतुल्लाह ओमरजई. त्याला एकूण पन्नास लाख रुपये देऊन गुजरातने आपल्या टीममध्ये घेतले आहे. पुढील खेळाडू होता तो म्हणजे ट्रिस्टन स्टब. त्याला एकूण पन्नास लाख रुपये देऊन दिल्लीने आपल्या संघामध्ये घेतले आहे. पुढील खेळाडू हा मनीष पांडे होता. मनीष पांडेला एकूण पन्नास लाख रुपये देऊन के के आरने आपल्या टीममध्ये घेतले आहे. पुढील खेळाडू हा रायली रुसो होता. त्याला एकूण आठ करोड रुपये देऊन किंग इलेव्हन पंजाबने आपल्या टीममध्ये घेतले आहे. पुढचा प्लेअर हा लॉकी फर्ग्युसन होता. त्याला एकूण दोन करोड रुपये देऊन आर सी बीने आपल्या टीममध्ये घेतले आहे. पुढचा खेळाडू होता तो म्हणजे मोहम्मद नबी बख्श. त्याला एकूण एक पॉईंट पाच लाख रुपये देऊन मुंबई इंडियन्सने आपल्या टीममध्ये घेतले आहे. मोहम्मद नबी बख्श हा एक स्पिनर आहे. पुढचा खेळाडू आहे तो म्हणजे सौरव चव्हाण. सौरव चव्हाणला दोन लाखच्या बेस्ट प्राइसमध्ये आर सी बीने आपल्या टीममध्ये. पुढच्या खेळाडूला सुद्धा आर सी बीने घेतले आहे तो म्हणजे स्वप्नील सिंग. याला सुद्धा बेस्ट प्राइसमध्ये घेतले आहे. असं ऑक्शनच्या दुसऱ्या पार्टमध्ये एवढे खेळाडू होते जे सोल्ड झाले आहेत. याच्यामध्ये खूपच सारे खेळाडू आहेत जे अनसोल्ड झाले आहेत, त्यांना कोणत्याच टीमने घेतले नाही आहे. तुम्ही ऑक्शनच्या पहिल्या खेळाडूंच्या लिस्ट म्हणजे जो पार्ट नंबर होता तो जर बघितला नसेल तर साईटला तो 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 तुम्हाला दिसत असेल, त्या व्हिडिओवर क्लिक करा आणि तो व्हिडिओ बघून घ्या. तर असेच I P L related आणि प्रो कबड्डी रिलेटेड व्हिडिओ आपल्या मराठी भाषेमध्ये बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा.